इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात जागतिक लोकसंख्या दिन साजरा. सन एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये संयुक्त राष्ट्रसंघाच्या विकास विषयक कार्यक्रमाच्या U N D P governing कौन्सिलने अकरा जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून जगभर साजरा केला जावा अशी शिफारस केली. या शिफारसनुसार सन एकोणीसशे एकोणनव्वदपासून अकरा जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने विविध कार्यक्रम जगभर आयोजित केले जातात. लोकसंख्या वाढीमुळे जाणवणाऱ्या समस्यांकडे लोकांचं लक्ष वेधणं, त्याविषयी जनजागृती करणं आणि या समस्येशी लढा देणं या पार्श्वभूमीवर आयजीएम रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बनगे यांच्या मार्गदर्शनाखाली इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात जागतिक लोकसंख्या दिन साजरा करण्यात आला.
या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. यावेळी रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित सोहनी यांनी जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त आपलं मनोगत व्यक्त केलं. मुलं आणि मुलींचे दोन्ही लिंगाच्या तरुणाची समान संरक्षण करणं आणि त्यांचं सक्षमीकरण करणं तसेच कुटुंब नियोजनाच्या विविध पद्धतीविषयी रुग्णालयातील अधिपरिचारिका श्रीमती सुवर्णा पाटील यांनी सविस्तर माहिती दिली. कार्यक्रम प्रसंगी रुग्णालयाचे शरीर विकृती शास्त्रज्ञ डॉक्टर प्रकाश मोरे, रुग्णालयाच्या अधिसेविका श्रीमती चारुशिल्पा एमल, सहाय्यक अधिसेविका श्रीमती सीमा कदम व रुग्णालयातील सर्व विभागाच्या परिसेविका, कर्मचारी, रुग्ण व नातेवाईक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.